नमस्कार, आता आपण विरार पश्चिमेला उपस्थित आहोत, Vasai-Virar महानगरपालिकेच्या मुख्यालयाबाहेर. वसईमध्ये पुन्हा एकदा जी आहे ती ईडीची एंट्री झालेली आहे. गेल्या वेळेस जेव्हा वसई विरारमध्ये ईडीची कारवाई सुरू झाली होती तेव्हा एकच खळबळ उडाली होती आणि त्यावेळेस 41 इमारतींवर जी कारवाई झाली त्याच्याशी निगडीत जे आहे ते YS Reddy नगररचना विभागाचे अधिकारी यांच्यावर कारवाई करण्यात आली आणि त्यांच्याकडून जवळपास 30 ते 35 कोटी इतके पैसे आणि ऐवज जे आहे ते जप्त करण्यात आले आणि त्यानंतर आता पुन्हा ईडीची एंट्री जी आहे ते वसई विरारमध्ये झाली आहे. गेल्या 3 दिवसांपासून ही कारवाई सुरू होती आणि Vasai-Virar महानगरपालिकेचे जितके आर्किटेक्चर आहेत, CA आहेत, एजंट्स आहेत ज्यांनी मध्यस्थी केलेली या संपूर्ण प्रकरणामध्ये, त्याचबरोबर महत्त्वाची भूमिका निभावणारे अभियंता ते आता रडारवर होते आणि त्यांच्याकडून आता जवळपास 12 पूर्णांक म्हणजे 12 कोटी 10 लाख इतके जे आहेत ते mutual fund, savings, demat account या सगळ्यांची मिळून इतकी रक्कम जी आहे ती जप्त करण्यात आली. त्याचबरोबर 25 लाख इतकी रोख रक्कम जी आहे ती जप्त करण्यात आलेली आहे आतापर्यंत. याच्यामध्ये इंजिनियर्सचा सहभाग आहे, ह्याच्यामध्ये CNचा सहभाग आहे, काही एजंट्सचा सहभाग आहे. 41 इमारतींचा जो संपूर्ण मुद्दा होता त्याच्यामध्ये जवळपास 10,000 लोकं जी होती ती बेघर झाली, जवळपास 3 ते 4 हजार परिवार बेघर झाले आणि या संपूर्ण मुद्द्यामध्ये जे होतं ते राजकारण पेटलं आणि हा संपूर्ण मुद्दा जो आहे तो महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये गाजला आणि त्यानंतर जे आहे ते आरोप प्रत्यारोप होऊ लागले आणि जेव्हा संपूर्ण गोष्टी चौकशी करण्यात आली ते या संपूर्ण प्रकरणाच्या काही महिन्यानंतरच ईडीने पहिली कारवाई केली YS रेड्डींवरती, ज्यांच्यावर आधी देखील अनेक आरोप लागले होते भ्रष्टाचाराचे आणि नंतरची कारवाई जी आहे ती आता अभियंता आणि आर्किटेक्चरवर केली जात आहे. कारवाई सुरू राहणार आहे. आतापर्यंत या रक्कम जी आहे ती सापडली आहे. त्याचबरोबर या संपूर्ण रक्कम जेव्हा सापडली तर ईडीने हे देखील माहिती दिली आहे की ह्या संपूर्ण रकमेच्या मागे म्हणजे रक्कम घेण्याच्या मागे सर्वात महत्त्वाचं कारण होतं ते म्हणजे या इमारतींची प्लॅनिंग, बिल्डअप प्लॅनिंग बदलणं, या इमारतींचे स्क्वेअर फूट्स बदलणं, त्याचबरोबर काही फेरफार डॉक्युमेंट्समध्ये करणं, त्याचबरोबर या ठिकाणी जे आहेत ते रिझर्वेशन्स बदलण्यामध्ये देखील मोठ्या प्रमाणात जे आहेत ते प्रयत्न केले गेले आहेत आणि म्हणूनच या कारवाईमध्ये म्हणजे या संपूर्ण प्रयत्नांनंतर ही सगळी रक्कम उचलली गेली आहे आणि या संपूर्ण मोठ्या मुद्द्याला आता कुठेतरी कारवाई केल्यानंतर हे स्पष्ट समोर झालं आहे की हा 41 इमारतींचा मुद्दा कशाप्रकारे एक मोठा मुद्दा होता आणि आता पुढे देखील ही कारवाई सुरू राहणार आहे. पाहण्यासारखं असलेल्या संपूर्ण मुद्द्यामध्ये पुढे काय होतं.